अशोक शेठ सस्ते, फलटण तालुका. आम्ही पंचायत समितीत माझी बायको राष्ट्रवादीतून सभापती झाल्या होत्या. त्यानंतर आपण राष्ट्रवादीत आहे, पण पक्ष अजून काय कुठला आहे मी अजून केलेला नाही. पण मला भविष्यात काय वाटलं की अंगणवाडी आशा सेविका ह्यांच्या दरम्यान मी 2-3 कार्यक्रम फलटण तालुक्यात घेतले. धोंडपोळ्याचा असेल का सीताबाई माईला गाला आठवण आली म्हणून सीताबाईच्या डोंगरात त्यांना नेऊन फिरून दाखवलं. का तर सातारा जिल्हा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि सोलापूर जिल्हा ह्याच्यासाठी धरला की आपलं तुळजाभवानी तलवार दिली ती त्यातलं ज्ञान त्याला द्यायसाठी दिली म्हणून छत्रपती सीताबाईच्या मायेजवळच मानव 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 जन्म झाला नसेल त्या काळात सीताबाईला लक्ष्मण हित आणून सोडलेली आहे. आणि त्या तिथं दोनच गोष्टी चांगल्या आहेत की लव अंकुचा जन्म झाला त्या ठिकाणी दोन कुंड आहेत आणि सीताबाईला ताण लागली म्हणून लक्ष्मणने बाण मारला म्हणून बाणगंगा तयार झाली आणि एक दुरून भरून ठेवलं मानपशी म्हणून मानगंगा तयार झाली. त्या संदर्भात महाराष्ट्रातल्या जनतेला कुठल्याही यातला अजून माहिती नाही. त्या संदर्भात मला या सीताबाईच्या 8 मार्च जागतिक महिला दिन आहे, तर त्या संदर्भात मी 2-4 हजार 5 हजार महिलासाठी महिला दिनानिमित्त मोठा कार्यक्रम धरला आहे तिथं. तर त्या निमित्ताने महाराष्ट्रातल्या महिलांनी आपल्या सीताबाईसाठी तुम्ही तिथं या, तिथं तिचं तिचं दर्शन घ्यासाठी. आणि त्यातलं जागतिक जी काही लोकांनी बघितलं असेल, राम मंदिर आत्ता बांधलेलं आहे, पण सीताबाईला ज्यावेळेस धर्तीवर कुणी नव्हतं, जगच नव्हतं, जग नव्हतं, देश तर नाही आपला, जग नव्हतं, तेव्हा तिथं आणून सोडलेली. त्या डोंगरात कसं गेली, कशी सोडली, पाणी कसं सोडलं, पाणी 10-5 लाख महिला गेल्या तर एकच इंच पाणी चाललंय तिथं आज, एकच इंची. तर त्या माणसं पहिले पितात. संक्रांती दिवशी 5 लाख महिला येतात तिथं. त्या संदर्भात मला जाण येईल की मी 72च्या दुष्काळात त्या काळात गेलतो तिसरीत असताना, तेव्हा मी चालत गेलतो डोंगरावर, म्हणून मला ती आठवण आल्यानंतर मी आता नेक्स्ट टायमाला 2 वेळा गेलो. म्हणून सीताबाईचा जागतिक महिला दिन, महिला दिन का ठेवायचा की या महिलांना कळलं पाहिजे की बाबा रामाने इथं महिला का सोडली आणि लक्ष्मणने का आणून सोडली. त्याच्या संदर्भात महाराष्ट्रातल्या महिलांनी महाराष्ट्रातला महिला दिन म्हणून, जागतिक महिला दिन म्हणून मी सीताबाई डोंगरावर पार पाडणार आहे. लोक असतातच, ते साधू सांगतील. त्या निमित्ताने तुम्ही जागतिक महिला दिन निमित्त महाराष्ट्रातल्या त्या बाहेरच्या जर आल्या त्याचं काही नाही, पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलेने आपल्याला तिथं यावं अशी आमची इच्छा आहे.